आजही आठवते मला माझी शाळा. आजही आठवतोय शाळेचा वरांडा, भिंतीवर काढलेले रंगीबेरंगी चित्र, शाळेत मिळालेली शिकवण, शाळेतले बाक, खडू आणि डस्टर, शिक्षकांची बसायची खुर्ची आणि मोकळा वर्ग आजही आठवतोय. मला वाटतंय पुन्हा एकदा लवकरच भरावी माझी शाळा. शाळेचा पहिला दिवस म्हटलं की भेटणार नवीन मित्र, नवीन मैत्रिणी, नवीन बाक, नवीन शिक्षक, अहो सगळंच नवीन. पण शाळेच्या पहिल्या दिवशी रीतिरिवाजानुसार सर्वांचं स्वागत करण्यासाठी आणि फळ्यावर दिनांक, वर्ग, तुकडी आणि सुविचार लिहिण्यासाठी पहिल्यांदा पुढे येतो कोण? अहो कोण येणार? हुशार.